राधानगरी विधानसभा मतदारसंघाला टक्केवारी आणि पन्नास खोक्यांचा लागलेला कलंक पुसण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असल्याची घोषणा माजी आमदार के पी पाटील यांनी केली. राधानगरी तालुक्यातील वाकीघोल इथं राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसरात माजी आमदार के पी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. तालुका अध्यक्ष किसन चौगले आणि बिद्री कारखान्याचे संचालक राजेंद्र भाटले यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. या मतदारसंघाच्या विकासाचा कृती आराखडा घेऊन मी पुन्हा लढाई करणार असून या लढाईत खरी क्रांतिकारक जनता आहे. आता आपल्यासोबत येणाऱ्या सर्वांना घेऊन ही लढाई जिंकून दाखवणारच असा ठाम विश्वास के पी पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान या विधानसभा लढाईला एकच पक्ष के पी पाटील, एकच चिन्ह के पी आणि एकच झेंडा के पी पाटील असेल असं राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विश्वनाथ कुंभार म्हणाले. यावेळी किसनराव चौगले, विकास पाटील, नारायण राणे यांनीही मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला बिद्री कारखान्याचे संचालक पंडितराव केणे, सुनील कांबळे, काशीनाथ देसाई, विलास कांबळे, ज्ञानदेव पाटील, रॉनी डिसोजा, शिवाजी ढोकरे, बळवंत चव्हाण, कृष्णात गुरव, यशवंत चौगले, बबन डिसोजा, रॉकी डिसोजा, दत्तात्रय केसरकर, हिंदुराव केसरकर, विठ्ठल केसरकर, राजू ढोकरे, पांडुरंग जाधव, कृष्णात लगड यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.